हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सोमवारी रायगड किल्ला येथे विनम्र अभिवादन केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने आणि दूरदर्शी नेतृत्वाने स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याच्या गौरवशाली इतिहासाला अभिवादन करताना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी महाराष्ट्रातील युवकांनी शिवचरित्रातून प्रेरणा घ्यावी असा संदेश दिला. याप्रसंगी त्यांनी रायगड किल्ल्यावर उपस्थित राहून महाराजांच्या समाधीस पुष्प अर्पण करून नतमस्तक होत अभिवादन केले. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते YT Deshmukh, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, बिपिन महामुणकर, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, माजी नगरसेवक अजय बहिरा, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, पनवेल शहर उपाध्यक्ष केदार भगत, प्रीतम म्हात्रे, सरचिटणीस रुपेश नागवेकर, प्रशांत मोरबाळे यांच्यासह उपस्थित होते. यावेळी महाडकरांच्या वतीने बिपिन महामुणकर आणि ग्रामस्थांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासह उपस्थितांचे स्वागत केले.